वाढतं शहरीकरण आणि स्थलांतर यामुळे माणूस हा गावच्या संस्कृतीपासून, ग्रामीण भागापासून, ग्रामीण परंपरेपासून दुरावत चाललेला आहे.
सांगितलेल्या ग्रीन रिव्होल्युशनचा तर हा परिणामच आहे. माती परीक्षणाशिवाय शेतीला प्रगती नाही, म्हणूनच त्यांनी माती परीक्षण प्रयोगशाळेची उभारणी केली.
ही ग्रामीण परंपरा, हे ग्रामीण वैविध्य पुन्हा एकदा त्याला अनुभवता यावं या उद्देशानं भीमथडी जत्रा सुरू करण्यात आलेली आहे.
बारामती में बदलाव कैसा? आज हम अप्पा साहब को याद, आज अप्पा साहब को श्रद्धांजलि देने का मुझे अवसर मिला.
भारत हा विविधतेने नटलेला देश आहे. ही विविधता भारताची आपल्याला ग्रामीण भागामध्ये प्रामुख्याने पाहायला मिळते.
अप्पा साहब के नाम पर एक सरकार का उद्घाटन का अवसर मिला. लेकिन सबसे बड़ा अप्पा साहब के नेतृत्व में हुआ वो जल संचय का
बारा बलुतेदार यांची मिळून एक ग्रामीण संस्कृती तयार होत असते. हीच संस्कृती पुन्हा एकदा अनुभवण्यासाठी आज आपण भीमथडी जत्रेमध्ये आलेलो आहोत.
जहां जहां पानी बचा सकते थे बचाने के संस्कार दिए.
या जत्रेचं आयोजन कृषी महाविद्यालयामध्ये करण्यात आलेलं आहे.
समाज जीवन में आदत यही है कि भाई कुछ भी है, है आती बारिश बाहर आती होगी, लेकिन पानी रोकेंगे और उसी पानी के भरोसे जिंदगी जीने की ताकत खड़ी करेंगे.
सिंचन नगरचा हा परिसर आहे. तर चला आपण या भीमथडी जत्रेमध्ये कोणकोणते स्टॉल्स लावलेले आहे, कोणत्या प्रकारची संस्कृती आहे ते एक्सप्लोअर करूया. चला पाहूयात भीमथडी जत्रेमध्ये नक्की काय आहे.
और बारामती के किसानों ने की है.
आता आपण अशा स्टॉलवर आलेलो आहोत जिथे तुम्हाला अगदी चपलांपासून, शॉल्सपासून वेगवेगळे मोठमोठे गालीचे, ब्लँकेट अशा वेगवेगळ्या वस्तू पाहायला मिळतील. तर आता नेमक्या काय थीम आहे याची आणि काय वैशिष्ट्य आहे या सगळ्या वस्तूंचं जाणून घेऊया या शॉपच्या मालकांकडूनच. काय काय वस्तू आपल्या इथं विकायला आहे?
आम्ही इथं जे विकायला जे आणलेले आहेत सगळ्या लोकर वस्तू आणलेल्या आहेत, लोकर वस्तू. आणि ह्या लोकर वस्तू अशा आहेत, काय काय म्हणजे लोकरीची चप्पल. आता नवीन मध्ये म्हटलं तर हे लोकरची चप्पल आहे. हे बघा, हे जे आहे हे लोकरीची चप्पल, हे लोकरीची चप्पल इतकी सुंदर आहे, दिसायला डिझाईन आहे आणि नंतर हे वापरायला इतकी चांगली आहे की थंडीमध्ये ते एकदम गरम राहते आणि उन्हाळ्यामध्ये थंड राहते आणि याच्यामुळे एवढे शरीराला फायदा होतो. आता आपल्याला समजा पायाला थंडीनं पायाला मुंग्या येतात, पुन्हा उन्हाळ्यामध्ये गरम होतंय, तर उन्हाळ्यामध्ये हे थंड राहतंय आणि थंडीत हे गरम राहतंय. त्याच्यामुळं हे लोकर चप लोकरीची जी चप्पल बनवलेली आहे ती आपल्या शरीरासाठी एकदम फायदेशीर आहे. आणि दुसरं आता हे हे पायपुसणी, हे लोकरीची पायपुसणी आहे, दिसायला आपल्याला सुंदर दिसते, गालीच्या टाईप दिसते, रांगोळी काढल्यावाने घराच्या पुढं आणि कुठं पण म्हणजे जिथं बा बाथरूमच्या पुढं पण ठेवता येते. त्यामुळं हे म्हणजे हे पायपुसणी, हा हे पायपुसणी एकदम सुंदर आहे.
बहुउपयोगी आहे.
आणि आता हे फोल्डिंगचं चेन आहे, हे फोल्डिंगचं चेन आहे, ह्याला इतकं सुंदर बनवलंय आम्ही, गालीच्या टाईप बनवलेलं आहे. हे बघा, आता तुम्ही बघू शकता, हे जे आहे ना हे सुंदर आणि गालीच्या टाईप चेन बनवलेलं आहे. आणि ह्या चेनाचं वैशिष्ट्य असं आहे की पहिलं कसं होतं, गुंडाळीचं चेन होतं, आता ते आहे आमच्याकडे उपलब्ध, पण सिटीमध्ये जागा अपुरी असल्यामुळं काय होतं, ठेवायला जा का म्हणजे प्रॉब्लेम येतो त्यांचा. त्यामुळं काय झालं, ही गुंडाळी म्हणजे फोल्डिंगचं चेन ठेवलेलं आहे, ह्याची लहान घडी होते. आता ही पाहिजे तेवढी अशी घडी करून आम्ही ठेवू श म्हणजे ठेवू शकता.
हे बघा, ही एवढी घडी होती अशी लहान, आणि ही घडी घडी घालून कुठं पण ठेवता येत आहे. आणि याची साईज ह्याची साईज कमीत कमी पाच बाय सात आहे, सहा बाय नऊ आहे, चार बाय सहा आहे, अडीच बाय सहा आहे. या पद्धतीने याची साईज येते आहे. फोल्डिंगचं जेन. आणि बाकीचं जे दुसरं हे गुंडाळीचं जेन आहे, हे गुंडाळीचं जेन आता हे पहिल्यापासून चालू आहे. हे गुंडाळीचं जेन, हे गुंडाळीचं जेन <clears throat> जेनावर अशी डिझाईन काढलेली आहे, ते आम्ही गुंडाळून ठेवलेलं आहे. ह्याची रुंदी पाच फूट रुंदी आणि सहा फूट लांब आहे. आणि हे पाठदुखी, मणकादुखी, कंबरदुखी ह्या व्याधीला एकदम चांगलं आहे. हे कमी येतं यानं, आणि हे पण थंडीत गरम राहते आणि उन्हाळ्यात गार राहते. अशा पद्धतीने हे हातानं हस्तकला म्हणजे आमचे वडिलार्जित हा व्यवसाय आहे, म्हणजे हा पिंजारी लोकांचा व्यवसाय आहे. हा व्यवसाय असा आहे की हातानं बनवलेली वस्तू आहे. पहिल्यांदा कसं होतं, त्याला लोकर पिंजायची हातानं, त्यानंतर लोकर पिंजून पुन्हा ते डिझाईन हे हातानं काढून त्यानंतर बनवून त्याला गुडघं टिकून असं लाटलं जायचं. आता ह्याच्यात थोडी सुधारणा केली आहे, पण म्हणावाशी सुधारणा नाही, म्हणावाशी सुधारणा नाही. हा, ह्यासाठी लागणारा महाराष्ट्रामध्ये मेंढपाळ संख्या आहे अजून पण. जोपर्यंत मेंढपाळ संख्या आहे तोपर्यंत आम्हाला ही लोकर मिळणार, आमचं जेनाचं व्यवसाय चालणार. आणि जर मे मेंढ्याच नसल्या तर जेन आम्हाला जेन बनवायला मटेरियल मिळणार नाही. मग तरी पण कर्नाटकमध्ये पण आहेत, कर्नाटकमधून आम्ही लोकर मागवतो आणि आम्ही जेनही बनवतो. हे जेनाचं वैशिष्ट्य, जेनाचं वैशिष्ट्य एवढं चांगलं आहे की पाठीचं, मणक्याचं किंवा कुठलंही म्हणजे आजार असलं ह्याच्यावरती बऱ्यापैकी कमी येतात. आता ही दुसरं, हे आता ही बसकर आहे, असं नाही गोल, हे लोकरीचं आहे. आता ह्या लोकरीला कलर दिलेला आहे आम्ही, हा निळा कलर दिलेला आहे. प्रत्येक ठिकाणी कसं होतंय, कलर वेगळं वेगळं देऊन हे आम्ही लोकरीचं बनवलेलं आहे ते. आता हे हे पण लोकरीचं असं नाही बसण्यासाठी, हे थंडीमध्ये चालतंय, उन्हाळ्यात चालतंय. याचं वैशिष्ट्य असं आहे, हे थंडीत गरम राहते आणि उन्हाळ्यात गार राहते. ह्या पद्धतीने हे आम्ही बनवतोय. आणि दुसरं म्हणलं तर आता ही लोकरची टोपी आम्ही हाताने विणून बनवलेली आहे, ह्याच्यावर मशीन नाही, काय नाही. या हाताने बनवून शिना आम्ही काय केलेलं आहे, ह्या थंडीचा उपयोग होतो. आता ही टोपी घालायला इझी आहे, असं सोपं आहे. आणि ही टोपी अशी घातल्यानंतर थंडी असू, आता लोक म्हणजे प्रवास करताना किंवा गाडीवर जाताना जरी टोपी घालून गेलं तर ते एकदम म्हणजे थंडीच्या दिवसामध्ये हे गरम राहते, त्यामुळे थंडी वाजत नाही. अशा पद्धतीने ही लोकरीची टोपी आहे.
आता हे सगळे जे तुम्ही अ, वस्तू बनवलेले आहेत, ह्या वस्तू बनवण्याची आयडिया तुम्हाला अ, कशी आली?
हा, आता ही आयडिया अशी आहे की आता ही जी जेन, लोकर टोपी, गोंगड, त्यानंतर ही आता चप्पलची आत्ता सुधारणा झाली. ह्याच्या अगोदरपासून आमचा हा पारंपरिक धंदा होता, म्हणजे वडिलार्जित आजोबा पंजोबा यांनी बनवलेला म्हणजे पहिला धंदा. तर लोकरीची गादी, लोकरीचं जेन, लोकरीची उशी ह्या वस्तू आम्ही बनवतो. आता हे लो ह्या यात्रेमध्ये, भीमथडी यात्रेमध्ये आम्ही सगळ्या वस्तू घेऊन आलो होतो.
लोकरचं म्हणजे उशी आणलेले होते, पण आमची दोन दिवसात संपली, कारण बनवायला जरा आमची धावपळ झाली, वेळ झाला, त्यामुळं आणलेली होती लोकर वस लोकरीची उशी, ती संपली आहे, तर ती पण तुम्हाला आम्ही दाखवली असती. आता जेन थोडेच राहिले आमच्याकडं, पण अशा पद्धतीनं या भीमथडी यात्रेमध्ये भरपूर मागणी आहे आणि भीमथडी यात्रा अशी प्रसिद्ध झालेली आहे की पूर्ण आपल्या महाराष्ट्रामध्ये भीमथडी यात्रा प्रसिद्ध झालेली आहे. त्याच्यामुळं भीमथडी यात्रेत आम्हाला आग्रांचं आमंत्रण पण दिलं जातं आणि कलाकारांना इथं संधी दिली जाते, व्यवसायाची संधी मिळते आणि चार रुपये आम्हाला चांगला धंदा येतो होतो.
आता हे जे तुम्ही सगळ्या वस्तू बनवलेल्या आहेत, तर भविष्यात काही मोठं दुकान किंवा पुढचे काय वाटचाली असणार आहे तुमच्या?
हा, आता ही वस्तू कसं झालंय, पारंपरिक धंदा असल्यामुळं बऱ्यापैकी लोक कमी झालेत आमच्यातले. आमची पिढी आता इथून पुढे करणार न करणार हा विषय वेगळा आहे, कारण करणार नाही, कारण कष्टाचं काम आहे. तर हे जे म्हणजे बनवायला जे वेळ लागतोय आणि कष्ट भरपूर आहे, ह्या कष्टामुळं थोडं थोडं हा धंदा कमी होत चाललेला आहे. आता थोडाफार धंदा म्हणजे कमी होत चाललाय. जे आता ठराविक लोक आहेत ते आमचे बनवतात. आता पहिले कसं होतं, गावात एक शंभर दीडशे लोक असायची, दीडशे लोकांमध्ये आता पाच ते सहा लोक फक्त बनवतात. अशा पद्धतीने हे धंदा हळूहळू म्हणजे बनवायचं कमी झालेलं आहे, पण मागणी पण हळूहळू वाढत चालली आहे. आणि मागणी वाढून पण हा जी जेन आता ही जेन कमीत कमी एकदा घेतल्यानंतर पंधरा ते वीस वर्ष टिकतंय. मग वीस वर्षानंतर मग ती गिऱ्हाईक आपल्याकडे येणार नाही ना, मग त्यामुळं काय व्हायला लागलं, याच्यात सुधारणा करून पुन्हा नंतर दुसरं काहीतरी करावं लागणार आम्हाला, असं आहे ते.
म्हणजे एकंदरीत अ, हा सगळा जो व्यवसाय अतिशय कष्टाचं काम आहे हे, मात्र अ, नवीन नवीन सुधारणा ह्याच्यामध्ये करून अ, काळानुरूप पुढं कसं जाता येईल आणि ह्या वस्तूंचा जो वारसा आहे तो आपल्याला पुढं कसं टिकवता येईल याचा प्रयत्न अ, हे सगळे लोक करत आहेत.
हा कष्टाचं काम आहे. हो. हम्म.
तर सर, तुमचा हा जो व्यवसाय आहे त्या व्यवसायासाठी आवाज मराठीकडून तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. नमस्कार, अ, तुमचं नाव?
नमस्कार. माझं नाव शुभी आहे.
तुम्ही कुठून आलात?
मी हडपसर पुण्यावरून आली आहे.
आणि आता सध्या तुमच्याकडे कोणकोणत्या वस्तू किंवा दागिने आहेत?
आता माझ्याकडे ब्रेसलेट्स, माझी जी ज्वेलरी आहे ती मॉडर्न आणि वेस्टर्न, म्हणजे ट्रेडिशनल आणि वेस्टर्नचं इंटरॅक्शन म्हणून आपण जुन्या पिढी आणि नवीन पिढीतले जे आता ट्रेंडिंग आहे त्या सर्व प्रकारच्या ज्वेलरीज माझ्याकडे आहेत. आणि जी सगळे इयरिंग्स, रिंग्स, ब्रेसलेट्स जी आता चालू आहे ती सर्व प्रकारची ज्वेलरी माझ्याकडे आहे.
म्हणजे अ, थोडक्यात तुम्ही अ, जुनं आणि नवं याचं एक कॉम्बिनेशन बनवून एक ट्रेंडी प्रकारची ज्वेलरीज तुम्ही या ठिकाणी बनवलेल्या आहेत.
येस. हो.
तर ह्या- अ, हा जो तुमचा व्यवसाय आहे याची सुरुवात कधीपासून झाली?
हं, सुरुवात माझ्या व्यवसायाची दोन वर्षापूर्वी झाली आहे आणि हे भीमथडीमध्ये माझं पहिलं वर्ष आहे. पण मी अ, बरेचसे दुसरेही एक्झिबिशन्स करते, बऱ्याच ठिकाणी करत असते. तर भीमथडीमध्ये येऊन मला खूप आनंद होत आहे.
ओके.
अ, हे सगळे जे प्रोडक्ट्स आहेत ते कशा प्रकारे बनवले जातात याची तुम्ही काही आयडिया देऊ शकाल का?
हं, हं, हं. अ, हे जे माझे जे मोस्टली प्रोडक्ट्स असतात ते सगळे मला सांगायला आनंद होतोय की it's completely sustainable. एन्व्हायरमेंटसाठी खूप एन्व्हायरमेंट फ्रेंडली प्रोडक्ट्स आहेत. धातू जे वापरतो आम्ही ते प्युअर स्टेनलेस स्टील वापरतो आणि कुठल्याही प्रकारचे केमिकल्स ज्या प्रोसेसमध्ये वापरत नाही, जे की पर्यावरणासाठी काही हानिकारक असतील. त्याच्यामुळे ते अ, सगळ्यात पहिले स्वतःच्या वापरासाठी, स्किनसाठी चांगले आहे आणि ते अ, दुसरी गोष्ट केमिकल नसल्यामुळे पर्यावरणपूरक देखील आहे. बनवलं तसं प्रोडक्शन वेंडर्स बऱ्याच अ, भारतातल्या भागात आहेत. दिल्ली, अ, कोलकाता, जयपूर. पण असं म्हणजे वेंडर्सकडून आम्हाला मिक्स मॅच करूनच ते मागवावं लागतं डिझाईन करून.
म्हणजे एकंदरीत तुम्ही ट्रेंडी ज्वेलरी तर बनवतायत, पण त्या पर्यावरणपूरक आणि आरोग्याला कुठल्याही प्रकारची हानी होणार नाही अशा स्वरूपाच्या आहेत.
हो, हो. हो.
तर तुमचा हा जो व्यवसाय आहे तो अजून वृद्धिंगत होण्यासाठी आवाज मराठीकडून तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा.
खूप खूप धन्यवाद.